खामगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रभारी उपविभागीय अधिकारी द्वारा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यासह आंदोलक शेतकऱ्यांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घेण्याबाबत तसेच शेतकरी आंदोलनाच्या दरम्यान शेतकऱ्यांवर लाठीचार्ज करणाऱ्या व पत्रकारांना धक्काबुक्की करणाऱ्या पोलिसांवर कार्यवाही करण्याची मागणी करून निवेदन देण्यात आलं. 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता खामगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रभारी उपविभागीय अधिकारी अतुल पटोळे यांना हे निवेदन देण्यात आलं. शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळावे, सोयाबीन कापसाला रास्त भाव मिळावा यासह शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्काच्या मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 11 फेब्रुवारी 2023 रोजी आंदोलन केलं होतं. त्यांचे आंदोलन उधळून लावण्याचा किळसवाणा प्रकार पोलीस प्रशासनाच्या वतीने केला गेला. या आंदोलनाच्या दरम्यान पोलिसांनी अमानुषपणे शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला. तसेच या आंदोलनाचे वार्ता संकलनाकरिता गेलेल्या पत्रकारांना सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली. या आंदोलन प्रकरणी पोलिसांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यासह 21 आंदोलकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली आहे. या गुन्ह्यामध्ये दंगल घडविणे, दगडफेक करणे, शासकीय कार्यामध्ये अडथळा आदींचा समावेश आहे. अशा प्रकारे रविकांत तुपकर यांच्यासह 21 व्यक्तींवरती जे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत ते मागे घेण्यात यावे, तसेच पत्रकारांना धक्काबुक्की करणाऱ्या पोलिसांवरती कडक कार्यवाही करण्यात यावी असेही या निवेदनामध्ये म्हटलेले आहे. माजी आमदार राणा दिलीप सानंदा, सरस्वती खासने, मनोज वानखडे, सुरजित कौर, डॉक्टर सदानंद धानोकार, किशोर भोसले, बबलू पठाण, डॉक्टर दिलीप काटोले, संजय काटोले, पंजाब देशमुख, श्रीकांत तायडे, सुरेश सिंग तोमर, सुरेश वनारे, भीमराव राऊत, प्रीतम माळवदे, अनंता माळी, निलेश देशमुख आदी काँग्रेस पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.